खासदार Sanjay Rautांविरोधात शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Nirupam आक्रमक झाले आहेत. Sanjay Raut यांनी नेपाळ हिंसाचारावरून भारत सरकारला इशारा देत अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केलेली. यावरून आता Sanjay Nirupam यांनी Versova Police ठाण्यामध्ये राऊतांविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी तक्रार दिली आहे. राऊतांचं हे कृत्य देशद्रोही आणि भारतात सुद्धा अशी परिस्थिती निर्माण करण्यासाठी कट रचत असल्याचं म्हणत Nirupam यांनी ही तक्रार केली.
आग जो है वो करप्शन के खिलाफ है। ये आग जो है नेपाल में लगी है, ये तानाशाही के खिलाफ है। और ये आग सरकार, मंत्री और मंत्रियों के बेटे जो फॉरेन विदेश में जो है ना, उनके खिलाफ भी है। मंत्रियों को सड़क पर पकड़ कर लोगों ने मारा है, घर जलाए हैं। भारत की स्थिति भी ठीक नहीं है, ये ऊपर ऊपर सब दिखा रहे हैं। लोग अंदर अंदर बहुत अस्वस्थ और असंतोषी है।
नेपाळमध्ये परवा जो हिंसाचार झाला त्या हिंसाचारचा सूत्र पकडून उबाठाचे नेते आणि खासदार Sanjay Raut यांनी दोन तीन असा ट्विट केला आणि अक्षरशः या देशाच्या पंतप्रधानाला धमकी दिलेली आहे. आणि त्या ट्विटमध्ये हिंसा भडकविण्याचा काहीतरी ते प्रयत्न करत आहेत असा साफ दिसतो. यासाठी मी आज Versova Police स्टेशनमध्ये Sanjay Rautच्या विरोधात एक तक्रार घेऊन आलेले आहोत.